मित्रांनो आज आपण पाहणार आहोत लहान काठी ही अकबर आणि बिरबलची दिवशी अकबर आणि बिरबल बागेत फेरफटका मारत होते एक मजेदार गोष्ट अकबरला सांगत होता अकबर त्या गोष्टीचा आनंद घेत होता अचानक अकबरला बांबूचा एक तुकडा जमिनीवर पडलेला सापडला त्याला बिरबलची परीक्षा घ्यायची एक युक्ती सुचली त्याने तो बांबूचा तुकडा बिरबलला दाखवला व त्याला म्हणाला तू या काठीला न लहान करू शकतो का बिरबलने गोष्ट सांगायची थांबवली व अकबरच्या डोळ्यात बघितले अकबर त्याच्याकडे बघून हसला बिरबलला समजले की अकबर गंमत करण्याच्या मूडमध्ये आहे तरीही एका विचित्र प्रश्नाचे उत्तर हे तितकेच विचित्र असते बिरबलने आपल्या आसपास बघितले त्याने बाग एक बागकाम ज्याच्या हातात एक मोठी बांबूची काठी होती त्याला शांत राहण्यास सांगितले तो बागकाम करणारा जवळ आला तेव्हा बिरबलने त्याच्या हातातील काठी घेतली व ती उजव्या हातात पकडली त्यानंतर त्याने महाराजांच्या हातातील काठी घेतली व ती आपल्या डाव्या हातात पकडली आता कृपया या दोन्ही काठ्यांकडे बघा अकबरला सांगितले तुमची काठी लहान दिसत आहे मी हिला कापले देखील नाही तरी सुद्धा ती लहान दिसते आहे कारण मी बागकाम करणाऱ्याच्या हातातील काठी तुमच्या काठी समोर पकडली आहे जी तुमच्या काठीपेक्षा मोठी आहे बिरबलच्या या युक्तीवर बादशाह अकबर खुश झाला